बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासनानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान घोषित केलंय. हे अभियान यशस्वी होण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी आणि सरपंचांनी नियोजनबद्ध प्रयत्न करावेत असं आवाहन ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी आज केलं. Kolhapur जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आर आर पाटील सुंदरगाव पुरस्कार आणि जिल्हास्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी कर वसुलीवर आधारित असणारी पगाराची अट लवकरच रद्द करण्यात येईल अशी घोषणाही नामदार गोरे यांनी केली.
राज्य शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाच्या वतीनं आज Kolhapur आतील सायबर शिक्षण संस्थेमधील आनंद भवन सभागृहात Kolhapur जिल्हा परिषदेच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आर आर पाटील सुंदरगाव पुरस्कार आणि जिल्हास्तरीय कार्यशाळा घेण्यात आली. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये खासदार dhananjay mahadik, आमदार राहुल आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलनानं या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. पुण्यातील यशदा संस्थेचे उपमहासंचालक मल्लीनाथ कलशेट्टी यांनी लिहिलेल्या मी विकास यात्री तसंच कार्यशाळेवर आधारित मार्गदर्शनपर पुस्तिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामगिरीची प्रशंसा केली. पंतप्रधान मोदी यांच्या कुशल नेतृत्वामुळे देशाची सर्व स्तरावर प्रगती होत आहे. त्यामुळे आता अर्थव्यवस्थेच्या यादीत जगातील तिसऱ्या क्रमांकाचा देश लवकरच बनेल असा विश्वास व्यक्त केला. खेडी समृद्ध झाली तरच देश समृद्ध होईल अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची धारणा आहे. यातूनच केंद्र आणि राज्य शासनानं ग्रामीण विकासासाठी एकशे दहा योजना जाहीर केल्या आहेत. त्याची अंमलबजावणी सुरू असल्यानं ग्रामीण भागाचा मोठ्या प्रमाणावर कायापालट होईल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी Kolhapur जिल्ह्याच्या विकासाचा धावता आढावा घेतला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची यशस्वीपणे अंमलबजावणी केली जाईल असं त्यांनी सांगितलं. याचबरोबर जिल्ह्यात मुख्यमंत्री घरकुल योजनेतून सुरू असलेल्या पहिल्या टप्प्यातील पन्नास हजार घरकुलांचा ताबा येत्या सव्वीस जानेवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत संबंधित कुटुंबियांना दिला जाईल असं जाहीर केलं. जिल्ह्यातील शाळा दुरुस्ती, प्राथमिक आरोग्य केंद्रांची दुरुस्ती या संबंधीच्या मागण्याही नामदार गोरे यांच्यासमोर मांडण्यात आल्या. ग्रामपंचायत हद्दीत शासकीय जागांवर होणारी अतिक्रमण रोखण्यासाठी स्वतंत्र कायदा असणं आवश्यक आहे असंही नामदार आबिटकर यांनी स्पष्ट केलं. दरम्यान नामदार जयकुमार गोरे यांनी राज्यातील विविध आदर्श ग्रामपंचायतींची उदाहरणं देत Kolhapur जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी या अभियानाची यशस्वी अंमलबजावणी करावी असं आवाहन केलं. जिल्ह्यातील ग्रामीण भागांचा विकास होत असताना निधीच्या बाबतीत आपण हात आखडता घेणार नाही अशी ग्वाही नामदार गोरे यांनी दिली.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी कर वसुलीवर आधारित असणारी पगाराची अट लवकरच रद्द करण्यात येईल, अशी घोषणाही नामदार गोरे यांनी केली.
वसुली काही गोष्टी होत्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या आमच्या अनेक दिवसापासूनचा प्रश्न आहे की ज्याचा त्याच्याशी डायरेक्ट संबंध नसताना त्या कर्मचाऱ्याचा पगाराच्या बाबतीत करवसुलीचा आधारित पगार त्याचा दिला जात होता, त्या संदर्भात एक नवीन निर्णय आपण घेतोय आणि त्या अनुषंगाने ती जबाबदारी एकट्या कर्मचाऱ्याची नाही तर सार्वजनिक जबाबदारी आहे, म्हणून त्या त्याच्यावर जे बंधन होतं ते आम्ही काढणार आहोत.
या अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीत राज्यात प्रथम क्रमांक येणाऱ्या जिल्हा परिषदेला पाच कोटी रुपयांचा निधी दिला जाईल, असंही नामदार गोरे यांनी सांगितलं. यावेळी नामदार गोरे यांच्या हस्ते खानापूर, निगवे दुमाला, अर्जुनी, झांबरे यासह अन्य गावांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, सुषमा देसाई, इंद्रजित देशमुख, संतोष जोशी, ओमप्रकाश यादव यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.